माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची काउंटिंग चालू आहे, मतमोजणी चालू आहे आणि माझ्यासोबत सभासद मतदार आहेत. कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक झाली दादा?
साखर ऊसाचा दर जे शेतकऱ्यांना जे सभासदांना जे कमी दिला, शेजारी कारखाने आज फलटण असेल, स्वराज असेल, ह्यांचा दर 3100 रुपये होता आणि आज आपला माळेगावचा दर त्यांनी 2800 रुपये सुरुवातीला झाला. त्यामुळं तेथील शेतकऱ्यांनी चालू ऊसाचे प्लॉट बंद करून साखरवाडी फलटण या कारखान्याला ऊस दिला. त्यामुळं माळेगावचं गळीत 1.5 ते 2 लाख रुपये टनानी कमी झालं. त्यामुळं लोकांच्यात मोठे ह्याची लाट आहे, असंतोषाची लाट आहे. म्हणजे इथं ह्यामुळं इलेक्शन लोकांनी हातात घेतलं.
खरं तर अजितदादा पवार हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते उमेदवार म्हणून, त्यांच्यामुळे ही चुरशीची झाली का रेग्युलर अशीच होती?
आज ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी जर साध्या सहकारी संस्थेमध्ये जर ब वर्ग म्हणून सभासद ह्याच्यात त्यांनी जे हे केलं, उमेदवारी घेतली, ती शोकांतिक आहे. आज महाराष्ट्राचे जर उपमुख्यमंत्री हे तर जर लढत देत असल्या तर तालुक्याच्या सभासदाला ह्यांच्याबद्दल काय हे राहिली? जर लोकांना जर सांगितलं असतं बाबा सभासदांना की येईल हो पॅनल माझा, तर लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं.
काही जे आहेत ते व्हिडिओ देखील व्हायरल झाले. काही बँका ज्या आहेत त्या 11च्या नंतरपर्यंत चालू होते, त्याच्यामध्ये सभासद मतदारांच्या याद्या वगैरे सापडला, तो नेमका काय प्रकार आहे?
त्यांनी जे आज बँकेची टायमिंग काय आहे 10 ते 5, जर रात्री 11 वाजून 4 वाजेपर्यंत जर ही बँक चालू राहून तिथं प्रत्येक गटाच्या याद्या जी सापडल्या ती दादासाठी मोठी शोकांतिका आहे. आणि दुर्दैव आहे की बाबा आज आपण लोकशाही मार्गाने लढत असताना जर ह्या जर असा हिटलरसुद्धा असा वागला नाही, असं जर वागत असलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय अवस्था? दर त्याला 10 रुपये मिळू शकत नाही.
आता बऱ्याच जे अजितदादा पवार पक्षाकडले नेते मंडळी आहेत, अजितदादा पवार हे रोखठोक नेते म्हणून ओळखले जातात. कारखान्याच्या बाबतीमध्ये तशी रोखठोक भूमिका, शेतकऱ्यांसाठी चांगली भूमिका घेतात का ते?
नाही, दराच्या बाबत त्यांनी भूमिका पहिले 2, 3 वर्ष दरच दिला नाही आणि आता 2 वर्ष दर दिला म्हणजे काय हे झालं का? म्हणजे सरासरी जर हे काढलं तर ते दर इतर कारखान्यापेक्षा कमीच आहे हीच.
आणखीन एक आम्ही अपडेट पाहिले, ज्यावेळेस माध्यमांनी इथल्या सभासदांशी म्हणजे प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस असं देखील सांगण्यात आलं की अजितदादा पवार यांच्याकडून पैसे वगैरे वाटण्यात आले. किती म्हणजे पैसे वाटले असं काही?
त्यांनी कमीत कमी 10,000 सभासदांना हे 10,000 रुपयांनी पैसे दिले एका सभासदाला. ही जी पैशाचे जे वाटप झालं ते आज त्यांच्याकडं सगळे संस्था आहेत, त्या 3 9 8 9 कारखाने आहेत हे, त्यामुळं पैसे पैसे द्यायला का त्यांना कमी नाही. हे जे बाकीचं जे आमचं पॅनल आहे ते कष्टकरी शेतकरी पॅनल आहे, सभासदांचं पॅनल आहे. आता ते म्हणजे संस्थेत आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, तिथं काय पैशाला कमी नाही. त्यामुळं ही निवडणूक त्यांनी जवळजवळ हे जे हे केले त्यांनी पैशात विकत घेतल्यागत झाले.
आणखीन एक मोकळी चर्चा करतो, जसं की आपण लोकसभेमध्ये जातीचा फॅक्टर चालला, विधानसभेमध्ये चालला, तसं या निवडणुकीमध्ये चालला, असं काही थोडंफार चित्र पाहायला मिळालं?
वाटतंय तसं बऱ्याच गटात तसं बी होऊ शकतं. क्रॉस वोटिंग दिसतंय आज परिस्थिती तिथं.
याच्यामध्ये जे OBCचे नेते जे आहेत लक्ष्मण हाके यांच्या आपण बातम्या बऱ्याच पाहिल्या की त्यांचं आणि अजितदादांचं मिटकरींचं हे बरंच वक्तव्य होतं. याचा परिणाम काही अजितदादांच्या या निकालावरती होऊ शकतो असं काही?
100% होऊ शकतो, क्रॉस वोटिंगला ते होऊ शकतो.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर एवढी मंडळी जी आहे ते सभासद मंडळी थांबलेली आहेत, मात्र हे जे आहेत ते कारखान्याचे सभासद मतदार नात्यानं यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स पाहायला मिळतील का या निकालादरम्यान हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य दुधमडिया, Baramati.